डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात निवडणुकीचं उत्साहाने साजरा होत आहे दोन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी. आदरणीय मुख्याध्यापकांच्या हस्ते आज निवडणुकीचं जोरदार उत्साहामध्ये फीत कापून स्वागत होत आहे.
सगळे या ना सर.
चला चला, निवडणुकीची व्यवस्था, बाहेर जाण्याचा मार्ग, एक्झिट बाहेर सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे. या निवडणुकीचे केंद्राध्यक्ष आदरणीय जोशी सर आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट होत आहे. मतपेटी. मतदान क्रमांक अधिकारी एक, दोन, तीन यांची भेट घेत आहेत. हा, मतपत्रिका द्या मॅडम. डाव्या हाताच्या तर्जनीवर, बरोबर, व्हेरी गुड. विद्यार्थी मतदान मतदान विद्यार्थी मतदान बजवत आहे. वा वा वा, चार टिक करायचे आहेत. हो हो.
बातमी
इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आता मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. वा वा वा, मतदारांची लाईनच लाईन लागलेली आहे. एक नंबर अधिकारी त्यांचं कर्तव्य बजावत असताना दोन नंबर अधिकारी त्यांना मतपत्रिका देत आहेत.
ए, चला फटाफट करा.
आणि तीन नंबर अधिकारी नियमाप्रमाणे त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनीवर मतदान करत आहेत. हा, व्हेरी गुड. चला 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 चला, हे मतदान कक्ष आहे.
चला, एकमेकांशी बोलायचं नाही, खाली राहता. हा बस.
दाटून गेले.